नरेंद्र मोदींनी जाहीर घोषणा केली की काँग्रेस को यहाँ पे एक भी सीट नहीं मिलेगी आणि त्यावेळेला 26 पैकी 5 जागा काँग्रेसच्या होत्या. आता माझी पहिल्यांदाच पक्षाचा सचिव म्हणून काम करायची, खासदार होतो मी, पण मी तिकडा लगेच सगळ्या गुजरातमध्ये दौरा केला. मी लगेच सोनियाजींना जाऊन भेटलो, म्हटलं मी गुजरातचा सगळा अभ्यास केला, म्हटलं मला विनंती माझी आहे की शंकरसिंग वाघेलांना आपण बदललं पाहिजे.
बरं.
त्यामुळे क्या बोल रहे हो तुम, वो प्रदेश अध्यक्ष होते, माजी मुख्यमंत्री आहे.
ते प्रदेशाध्यक्ष होते तेव्हा.
ते म्हटलं ते होणार नाही, म्हटलं ते नरेंद्र मोदी आहेत, ते काय परत दुसरा मुख्यमंत्री काय परत आपल्या अंगावर काही घेणार नाही, म्हटलं काळजी करू नका. म्हणजे 2002ला मी पुन्हा खासदार झालो.
हो.
2004ला मी लोकसभा ही श्रीनिवास पाटीलच लढणार होते, कारण ते निवडून आले होते आणि राष्ट्रवादीकडे ते जागा गेल्यामुळं मला काही तिथं रोल नव्हता.
हो, बरोबर.
तर त्यावेळेला सोनिया गांधींनी आणि अहमद पटेल त्यांचे स्वीय सहाय्यक होते, म्हणजे ते पॉलिटिकल ॲडवायझर होते, त्यांनी मला पहिल्यांदा पक्षाचा महासचिव म्हणून काम करण्याची संधी दिली.
हो. पॉलिटिकल ॲडवायझर.
कारण मी तसा मोकळा होतो आणि मला अनुभव होता 91 पासूनचा. तर मला गुजरातची जबाबदारी दिली. गुजरातमध्ये 2004ची लोकसभा निवडणूक, 2002 साली गोधरा झालं, नरेंद्र मोदींची पहिली गोधरानंतरची जाहीर निवडणूक.
निवडणूक.
आणि मी गेलो, नरेंद्र मोदींनी जाहीर घोषणा केली की काँग्रेस को यहाँ पे एक भी सीट नहीं मिलेगी आणि त्यावेळेला 26 पैकी 5 जागा काँग्रेसच्या होत्या. आता माझी पहिल्यांदाच पक्षाचा सचिव म्हणून काम करायची, खासदार होतो मी, पण मी तिकडा लगेच सगळ्या गुजरातमध्ये दौरा केला. माजी मुख्यमंत्री हे काँग्रेसमध्ये होते आणि ते आमच्या पक्षाचे अध्यक्ष होते. तर मी लगेच समीकरण, जातीय समीकरण पाहिलं तर निवडणुकीचा हार्डवर्कचा अनुभव होता, कम्प्युटर वगैरे सगळे तिथं आमच्या जमतीला असायचं. तर मी सगळा अभ्यास केला आणि तिथं एक महिन्याभरानंतर, अगदी म्हणजे 4-5 महिने निवडणुकीच्या आधी मला जबाबदारी मिळाली, मला वाटतं जानेवारीमध्ये काहीतरी मिळाली असेल. मी लगेच सोनियाजींना जाऊन भेटलो, म्हटलं मी गुजरातचा सगळा अभ्यास केला, म्हटलं मला विनंती माझी आहे की शंकरसिंग वाघेलांना आपण बदललं पाहिजे.
बरं.
त्यामुळे क्या बोल रहे हो तुम, वो प्रदेश अध्यक्ष होते, माजी मुख्यमंत्री आहे, वो कैसे करोगे, आणि भाजपमधून आले ते पुन्हा भाजपमध्ये जातील.
ते प्रदेशाध्यक्ष होते तेव्हा.
ते म्हटलं नाही, मैंने सारा स्टडी किया है, आप मेरी बात मानिए, क्योंकि जातीय समीकरण, सामाजिक समीकरण ते काही जमत नाही, तो OBC चेहराच आपल्याला दिला पाहिजे आणि ते राजपूत आहेत, त्यांना आपण कामाला लावू.
ओके.
पण त्यांनी म्हणजे वो भाग जाएंगे, म्हणजे पुन्हा जातील परत. ते म्हटलं ते होणार नाही, म्हटलं ते नरेंद्र मोदी आहेत, ते काय परत दुसरा मुख्यमंत्री काय परत आपल्या अंगावर काही घेणार नाही, म्हटलं काळजी करू नका. म्हटलं माझं कसं करायचं करतो मी, पण तुम्ही मला परवानगी द्या. ते म्हणजे अच्छा करू. आता हे इतका मोठा नव्यानं झालेला महासचिव, गुजरातचा 2 महिन्याचा अनुभव, त्यांनी त्या माझ्यावर विश्वास टाकला. अहमद पटेलचा त्यामध्ये मोठा रोल होता, त्यात काही शंका नाही. आम्ही एक खासदार आमच्याबरोबर असलेले एक OBC समाजाचे BK Gadhvi म्हणून एका ज्येष्ठ सिनियर माणसाला ते जबाबदारी दिली आणि दोन्ही आम्ही क्लिक झालो, मी महासचिव म्हणून आणि ते अध्यक्ष म्हणून.
प्रदेशाध्यक्ष.
आम्ही पुन्हा सगळा दौरा केला आणि जिथं आमचे सिटिंग उमेदवार होते तिथं त्यांना तिकीट दिली 26 पैकी.
आणि जिथं नव्हते तिथं आम्ही नवे उमेदवार शोधायचा प्रयत्न केला, शोधले आम्ही. तर मला धाकधूक होती की काँग्रेसच्या 26पैकी 5 जागा आहेत, त्या किमान 5 तरी आल्या पाहिजेत, नाहीतर मग आपल्याला पुन्हा हे काढूनच टाकतील की याला काय जमलं नाही म्हणून.
बरोबर बरोबर.
म्हटलं वाढायचं सोडा, पण 5 तरी ठेवलं पाहिजे, तर नरेंद्र मोदीशी मुकाबला आहे. पण आम्ही खूप चांगले उमेदवार निवडले, खूप प्रामाणिकपणे रात्रंदिवस इथं काम केलं. प्रत्येक मतदारसंघामध्ये 26च्या 26 मतदारसंघामध्ये लोकसभेच्या गेलो आम्ही. आणि मला म्हणजे त्यावेळेला भाषणं वगैरे केली, खूप सगळं जे काय करावं लागतं ते केलं सगळं. आणि निवडणुकीचा निकाल लागला तेव्हा आमच्या 12 जागा आल्या, 26पैकी 12 आले.
अच्छा, 26 पैकी 12 जागा.
13वी जागा ही निवडणुकीच्या त्या निवडणुकीमध्ये 5 वर्ष अडकून राहिली होती, आम्ही जिंकायला पाहिजे होतं. ती काय नरेंद्र मोदींनी काय
मला वाटतं गेल्या काय म्हणजे वर्षातला तो हायेस्ट रेकॉर्ड असेल काँग्रेसचा.
आता तुम्ही लक्षात घ्या, महत्त्व सांगतो मी काय ते. 5च्या 12 झाले म्हणजे 7 खासदार गुजरातमधून अधिक आले निवडून. आता हे माझ्याकरता तर खूप चांगलं होतं, मला खूप समाधान मिळालं. पण त्याचा पुढं अर्थ काय झाला की जेव्हा 2004च्या लोकसभा निवडणुकीचे अंतिम आकडे आले त्यावेळेला बेरीज होती भाजप 138, काँग्रेस 145, अंतर 7 जागांचं होतं. आणि त्या जर 7 जागा नसत्या आल्या म्हणजे आमच्या 5च्या 5 राहिल्या असतं तर उलटं झालं असतं.
ओके.
भाजप अटल बिहारी वाजपेयी 145 आणि आमच्या 138, आणि ते पुन्हा पंतप्रधान होते.
45.
पण आमच्या त्या 7 जागामुळं मनमोहन सिंग यांना म्हणजे काँग्रेसला संधी मिळाली.
काँग्रेस UPAला तेव्हा संधी
ते आता सोनिया गांधींना माहिती होतं आणि अहमद पटेलना माहिती होतं, काही लोकांना तिथल्या लोकल माहिती होतं, बाकी कोणाला त्याचा काही अर्थ कळला नाही.
अहमद पटेल